नमस्कार, आज आपण स्टोरीचा भाग 10वा पाहणार आहोत. तर चला स्टोरीला सुरुवात करूया. त्याआधी प्लीज तुम्ही स्टोरी सगळेजण बघताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत, तर लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता स्टोरीला सुरुवात करूया. अर्जुन सोना बोलतच होती की अर्जुन तिला हाताचा पंजा दाखवून मध्येच थांबवतो. जोपर्यंत तू बाहेर जाऊन माझी परमिशन घेऊन पुन्हा केबिनमध्ये येत नाही तोपर्यंत मला तुझा एकही शब्द ऐकायचा नाही, अर्जुन तिला बोलतो. तशी ती पाय आपटतच रागात केबिनच्या बाहेर जाते. May I come in? Sona knock करून आत येत अर्जुनला विचारते. येस, अर्जुन तिच्याकडे न पाहताच बोलतो. अर्जुन तू सोना बोलायला जाते तर अर्जुन पुन्हा तिला थांबवतो. फर्स्ट से सॉरी, अर्जुन बोलतो. व्हॉट, मी का सॉरी बोलू? सोना वैतागून त्याला बोलते. मगाशी जे तू माझी परमिशन न घेताच आत आली त्यासाठी सॉरी बोल, अर्जुन तिला बोलतो. सॉरी, आता बोलू शकते का मी? सोना दात ओठ खात अर्जुनला विचारते. तिला असं वैतागलेलं पाहून विजयला खूप हसू येत होतं, पण तो कंट्रोल करतो. अर्जुन तिला बोलायला सांगत होता. तू लग्न केलं अर्जुन? सोना आता रागातच त्याला विचारते. तुला कोणी सांगितलं? अर्जुन तिलाच उलट प्रश्न करतो. ते महत्त्वाचं नाही, तू लग्न केलं हे खरं आहे का? सोना बोलते. वेल, तुला समजलंच म्हणजे खरंच असेल. अर्जुन काही तिच्यासोबत सरळ बोलतच नव्हता. तू असं कसं करू शकतो अर्जुन? You know ना मी तुझ्यावर किती प्रेम करते आणि आजपासून नाही तर कॉलेजमध्ये असल्यापासून मी तुझ्यावर प्रेम करते. तू लग्न केलं तेव्हा एकदाही माझा विचार नाही आला का तुला? सोना डोळ्यात पाणी आणून त्याला बोलते. हे बघ सोना, मी तुला खूप वेळा सांगितलेलं आहे की माझं तुझ्यावर प्रेम नाही. माझ्यासाठी थांबायला किंवा माझ्या मागे पुढे करायला मी तुला सांगितलं नव्हतं. कॉलेजमध्ये होतो तेव्हाही मी तुला एक फ्रेंड म्हणूनच पाहत होतो आणि आत्ताही तू माझी फ्रेंड आणि बिझनेस पार्टनर आहेस. या व्यतिरिक्त तू माझी कोणीही नाही आणि कोणी होऊही शकत नाही, अर्जुन तिला बोलतो. पण सोना बोलायला लागते, माझं बोलणं अजून झालं नाही आणि हा, मी माझ्या आयुष्यात काय करत आहे त्याच्याशी तुझं काही घेणं देणं नाही. मी लग्न केलं, का केलं, कोणासोबत केलं हे जर तू फ्रेंड म्हणून मला विचारलं असतं तर मी नक्कीच सांगितलं असतं, पण माझ्यावर आवाज चढून बोललेलं मला आवडत नाही. तू जाऊ शकतेस, अर्जुन तिला रोखून पाहत बोलतो. Arjun please listen to me, Sona आता शांतपणे त्याला बोलत होती. सोना, मला एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, सो थोडक्यात अर्जुन तिला सभ्य भाषेत बाहेर जायला सांगत होता. सोनाला समजतं की तो आता सध्या तिचं काहीही ऐकून घेणार नाही म्हणून ती बाहेर निघून जाते. विजय खाली मान घालून गालातल्या गालात हसत होता, कारण दरवेळेस सोना खूप ॲटिट्यूडने अर्जुनसोबत बोलायला यायची, पण अर्जुन कधीच तिला भाव देत नव्हता. दरवेळेस तिचा पचका व्हायचा. विजयला सोना आधीपासूनच आवडत नव्हती, त्यामुळे तिचा असा पचका झालेला पाहून त्याला हसू येत होतं आणि तो एन्जॉय करत होता. तुला काय झालं दात काढायला? अर्जुन रागात आता विजयला विचारतो.
सॉरी बॉस, विजय बोलतो. दुसरीकडे आता आपण पाहतो की त्याचवेळी हा बोल कोमल, रुपाली बोलते. अगं बोल काय बोल, तुझं लग्न झालं आणि आम्हाला माहितीसुद्धा नाही, कोमल नाराज सुरात तिला बोलते. कोमल, हे सगळं खूप अचानक झालं. बाबा मॉमला मंदिरात भेटले आणि त्यांनी त्यांना माझ्या आणि अर्जुनच्याबद्दल सगळं सांगितलं. त्यानंतर मॉम मला घरी भेटायला आल्या. मला तर त्या भेटल्या हे सुद्धा लक्षात नाही, कारण मी त्या हालतमध्ये नव्हते. पण त्या गेल्यानंतर आईबाबांनी सांगितलं की 2 दिवसांनी माझं आणि अर्जुनचं लग्न आहे. त्यांच्या मॉम स्वतः घरी येऊन मला लग्नासाठी मागणी घालून गेल्यात आणि 2 दिवसांनी महादेवाच्या मंदिरात बोलवलं आहे. आणि तुला तर माहीतच आहे, अर्जुन मला आमच्या लग्नाच्या दिवशी सोडून गेले तर माझी काय अवस्था झाली होती. म्हणून मग त्या दिवशी मॉमनी मला मागणी घातली तर बाबांनी लगेच निर्णय घेतला, रुपाली बोलते. मला सगळं माहिती आहे रुपाली, तुला सगळं एक्सप्लेन करायची गरज नाही. तुझा फोन लागत नव्हता तर मी काकूंना फोन केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं सगळं मला. फक्त मला तुझी काळजी वाटत होती म्हणून मी थोडी अस्वस्थ होते, कोमल बोलते. सगळं ठीक आहे, तू काळजी करू नको. अर्जुन मला त्रास देण्याचा खूप प्रयत्न करतात, पण मला माहितीये हे मला त्रासात पाहून माझ्यापेक्षा जास्त त्रास त्यांना होत आहे. फक्त ते असे का वागत आहे हे एकदा समजलं ना सगळं ठीक करेल मी, रुपाली बोलते. काका अर्जुनच्या मॉम डॅडला ओळखतात ना, त्यांनी नाही सांगितलं तुला काही? कोमल तिला विचारते. लग्नाच्या दिवशी सकाळी आईने सांगितलं होतं, पण फक्त तेवढ्यासाठी अर्जुन असं वागणार नाहीत नक्कीच. अजून जास्त काहीतरी झालं आहे जे आईबाबांना सुद्धा माहिती नाही. रुपाली काहीतरी विचार करत बोलते. अगं पण काय झालंय ते तरी सांग. कोमलला ती कशाबद्दल विचारते आहे तेच कळत नव्हतं. मी उद्या क्लासमध्ये आले की सांगते तुला सगळं, रुपाली बोलते. बरं ठीक आहे, कोमल बोलते. कोमल ऐक ना, उद्यापासून मॉर्निंग बॅचला मी नाही येऊ शकणार. दुपारी 1 नंतर ज्या बॅच असतील त्या सगळ्या मी घेईल इव्हिनिंगपर्यंत. मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण संध्याकाळी 6 नंतर मला घरी यावं लागेल. आता रुपाली बोलते. हो काहीच हरकत नाही, तुझं लग्न झाले मी समजू शकते. मी उद्या तुला घ्यायला येईल, कुठे यायचं ते सांग, कोमल बोलते. ऑफकोर्स मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मीरा मेन्शन माहिती असेल. तिथे जवळ राहते का तू? वाव यार, खूप पॉश एरिया आहे तो, कोमल एक्सायटेड होऊन बोलते. जवळ नाही, मीरा मेन्शनमध्येच राहते. अर्जुनचंच आहे मीरा मेन्शन, रुपाली कोमलला सांगते. पण कोमल काहीच बोलत नाही. शांतता पसरली होती तिकडे. कोमल, हॅलो कोमल, रुपाली बोलते. काय अर्जुनचंच आहे मीरा मेन्शन? कोमल जोरात ओरडत बोलते. हळू जरा, किती ओरडते, रुपाली वैतागून फोन कानापासून बाजूला करत बोलते. तू मीरा मेन्शनमध्येच राहते यार, मला पण पाहायचं आहे आतून कसं आहे ते. बाहेरून तर खूप छान आहे, कोमल बोलते. आतून खूप छान आहे, मी तुला फोटो पाठवते. पण सॉरी कोमल, मी तुला लगेच घरी घेऊन येऊ शकत नाही. अर्जुन अजूनही माझा रागराग करतात. मग तू माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हटल्यावर ते तुझा अपमान करायला पण मागे पुढे पाहणार नाहीत. आणि माझ्यामुळे आई बाबा किंवा माझ्या फ्रेंड्सला त्यांनी काही बोललेलं मला सहन होणार नाही, रुपाली दुःखी होत बोलते.
It's okay, मी समजू शकते. मी बाहेर आल्यावर तुला फोन करेन, मग तू बाहेर ये, मग आपण तिथून क्लासला जाऊ, कोमल बोलते. रुपाली बोलते. रुपाली आणि कोमल त्यांचं कॉलेज पूर्ण झाल्यावर त्या दोघींनी त्यांचे स्वतःचे क्लासेस सुरू केले होते. त्या ज्युनियर कॉलेजच्या मुलामुलींना शिकवायच्या. रुपालीला आधीपासूनच शिकण्याची आणि लहान मुलांना शिकवण्याची आवड होती. त्यामुळे तिने आधीच ठरवलं होतं की मोठे झाल्यावर ती स्वतःचे क्लासेस सुरू करणार. क्लास पाहून ती बाबांना त्यांच्या कारखान्यांच्या कामात सुद्धा मदत करत होती. तिच्या बाबांचा गाड्यांचे पार्ट्स बनवण्याचा एक कारखाना होता. रुपाली त्यांचा कॉलेज ग्रुप मोठा होता. त्यात रुपाली आणि कोमल क्लासेस घेत होत्या, तर अपर्णा बँकेत जॉब करत होती. आशिष हैदराबादला एका मल्टीनॅशनल कंपनीत जॉब करत होता आणि निशांत त्याचा बिझनेस पाहणार होता. त्यामुळे निशांत गेल्या 9 महिन्यापासून बिझनेस रिलेटेड ट्रेनिंगसाठी सिंगापूरला होता. इंडियात आल्यावर तो सुद्धा त्याच्या डॅडचा बिझनेस पाहणार होता. संदेश, वीर आणि आकांक्षा हे सुद्धा होते त्यांच्या ग्रुपमध्ये, पण सगळे त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये बिझी झाले होते. पण त्यांचा एक नियम होता, वर्षातून एक किंवा दोन वेळेस ते ठरवून सगळे भेटत होते. यांच्यात फक्त रुपाली आणि कोमलच लहान होत्या. बाकी सगळे त्यांच्यापेक्षा कोणी एक, कोणी दोन तर कोणी 3 वर्षांनी सिनियर होते. कॉलेजमध्ये स्पोर्ट्स होते तेव्हा सगळ्यांची मैत्री झाली होती. चला तर आता पुढील भाग आपण उद्या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.